हो, जेवण कोण करतं मग?
इल्यावर धावत धावत करायचं काहीतरी.
हम्म.
दोन भाकरी भाजायचे आणि खायची.
हा. आणि कोरड्यात
तिखट मीठ तिखट मीठ कालवून.
तिखट मीठ, भाजी बिजी काय नाही करत?
हा. भाजी बिजी काय नाही, वेळ असलो तर करायचा. त्याच्यावर सुकट भाजून खान.
आजचा नाश्ता होता गरमागरम वडे आणि चहा. बळी काकांचे अगदी सकाळी सकाळी आमच्या घरी आगमन होते आणि एक दिवस जरी काका आले नाही तरी कसं चुकलं चुकल्यासारखं वाटतं.
मस्त आहे, खावा खावा.
हम्म.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, गेले दोन दिवस मी मुंबईला जायला निघते, पण मला तिकीट काही मिळत नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे की ट्रेनचा प्रॉब्लेम झालेला आहे दरड कोसळल्यामुळे आणि त्यामुळे ट्रेनने जाणं धोकादायक आहे. माहीत नाही कुठे ट्रेन अडकेल, मग कुठे काय करणार आपण. तर त्यामुळे मला लक्झरी बसने जायचं आहे. पण होतं आहे काय, त्यामुळे लक्झरी बसवाल्यांना मोठा मान आलेला आहे, त्यामुळे आपल्याला तिकीट मग जे हवं असतं, कारण मागचं तिकीट मला नाही आवडत, मग पुढचं हवं असतं, मग ते मिळत नाही, असा प्रॉब्लेम झाला आहे. तर काल पण मला तिकीट नाही मिळालं, म्हणजे आज जाणार होते पण नाही, शेवटी मग आज मला मिळालेलं आहे, उद्या मी निघणार. तर आज थोडा पाऊस पण नव्हता कालच, म्हणजे दुपारनंतर काल शांत झाला पाऊस आणि त्यामुळे तुम्ही आता विहीर पण पाहू शकता. विहिरीची पातळी थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजे याच्या आधी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ना, त्याच्यामध्ये कसं पाणी पूर्णपणे त्या काठाच्या बाहेर आलं होतं आणि आता परत तुम्ही पाहू शकता मासे पण खाली गेलेत. माशांची पण मजा होत्या बाहेर आल्यावर. <laughs> आणि काल कसं म्हणजे काल दुपारपर्यंत होता, खूप होता पाऊस आणि काल शुभमचा पण त्यामुळे स्कूलला पण इथे सुट्टी होती आणि ऑनलाईन अभ्यास होता. शु-, शुभम गेला आज स्कूलमध्ये. तर आज तसा वार पण मंगळवार होता. <laughs> गोडं जेवण होतं आज आमच्याकडे, पण मस्त गोडी घट्ट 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 डाळ होती तुरीची, लोणचं होतं, पापड आणि मेथीची भाजी. आज अश्विनी पहा, अश्विनी पण आरामात बसली आहे. अश्विनीचा बाबू स्कूलमध्ये गेल्यामुळे अश्विनीला पण आत्ता आराम आहे. सकाळी अश्विनी लवकर उठते, कारण बाबूला डबा वगैरे करून द्यायचा असतो ना. ही बघा आमची आई, आई आहे ना आई, आईचे तर पाय थारावरच नसतात, ती दिवसभर काही ना काही काही ना काही कामच शोधत असते.
तिला वेळच नसतो, ती कामच शोधत असते, हे नाही ते नाही ते नाही ते, काम करण्यामध्ये बिझी. काम नसेल ना तरी ती शोधून काढते काम. बघा आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आता ती काय पण आराम नाही करणार, काय काम आहे का शोधून काढते ती. पायाला नुसतं भोवरा लागलेला आहे तिच्या. <laughs> बघा शांतच बसत नाही, तिला चैन नाही पडत. तिचं कसं आहे माहिती आहे, तिचं असं म्हणणं आहे की आपण काम करत राहिलो ना दिवसभर तर कसं आपण कामामध्ये बिझी राहतो आणि मग आपल्याला कुठलाही विचार वगैरे करायला वेळ नाही मिळत आणि आपल्याला वेळ मिळाला की कसं आपण विचार करत बसतो, त्यामुळे टेन्शन येतं. असं आहे ते. आईचं पण हे बरोबर आहे, आपण हे दिवसभर बिझीच राहायला पाहिजे. आणि माझं पण मुंबईला तसंच असतं, मी पूर्ण दिवस बिझी असते, मला विचार करायला पण वेळ नसतो, कारण खाली दिमाग शैतान का घर असं म्हटलं जातं ना, म्हणून. तर आता दुपारचे किती वाजलेत ग? हां, एक पंचावन्न. शुभम नसल्यामुळे थोडंसं शांत पण शांत वाटतं आणि अधूनमधून बरं कधी वाटतं. सकाळीच बघितलं ना तुम्ही की आमच्या शेजारचे ते बळी काका येतात, मग ते विचारणार चहा आहे का किंवा आमच्याकडे काय बनवलेला आजचा कोरड्या काय आहे ते विचारायला येतात, असं आहे. तर असं मस्त ना, छान. <laughs> आता हा एक दिवसच मला हे असं वातावरण बघायला मिळणार आहे आणि पुढे मग काय सगळं शांत शांत. मग मुंबईच्या गाड्या बघा, मुंबईच्या इमारती बघा, मुंबईची गर्दी, असं सगळं बघायला मिळणार आहे. मग हे वातावरण आपल्याला नाही ना मिळत, त्याच्यामुळे काहीतरी खूप चुकलं चुकल्यासारखं वाटतं मुंबईला गेल्यावर. आणि असं वाटतं तो दिवस येऊच नाही मुंबईला जायचा. आता नाही म्हटलं तरी मला इथे येऊन आता चार दिवस झालेत आणि चार दिवस कसे गेलेत ना कळलं पण नाही. ही बघ, तरी म्हटलं कशी काय का बसली कशी रिकामी, तरी म्हटलं.
तांदूळ नाही निवडलेले.
हा तू निवड निवड, तरी म्हटलं रिकामी बसली कशी, चालू आहे आपलं इकडचं काम.
मग निवडलेले आहेत.
तांदूळ निवडलेले नाही, तू निवड निवड, तुला आवडतच नाही ना रिकामं राहिलेलं.
काय आवडत नाही ना. मला झोपायचं होतं, पण ती तांदूळ निवडायच्यामुळे उठली. झोपायचं होतं मला.
हां मग जा झोप जा.
आता काय झोपणार?
आले माझी पपली आली, शुभम बाबू आला माझ्या. आज वेगळा ड्रेस का सोनू तुझा?
हा, आज
हे वेगळा ड्रेस का आज स्कूलमधला?
एकादशी होता.
एकादशी, मग एकादशी तर टोपी वगैरे घालून जायचं ना, टोपी वगैरे, सदरा लेंगा, मग ट्रॅडिशनल ड्रेस करून जायचा ना.
सगळं हा पण चालतो.
हा मॉडर्न ड्रेस आहे.
ज्यांनी भाग घेतलेला त्यांनी
हो का?
पीठ देणार होते. हे बघ भाजी पण.
हम्म. बरे बरे, चला चला.
हे बघ वाच.
हम्म.
आता फोर फॉर्टी वन झाले.
कोणी आणलं ते?
तूच.
हम्म. चला.
हम्म.
आता ऑफ कर कॅमेरा.
<laughs> का का?
कर ऑफ.
हम्म?
आज जाणार होतीस ना?
आज जाणार होती पण ज- तिकीट नाही ना मिळालं म्हणून.
तिकीट तुला भेटणारच नाही.
मिळालं उद्याच, उद्या जाणार मी, उद्या जाणार.
तीन हजार रुपये झाले असते.
काय कर?
आता काय करत बसलीस आई? आई?
तो गहू साफ करते, दळण टाकायचं.
गहू साफ करतेस?
हो, दळण टाकायचं.
<laughs> जरा आराम कर, आराम कर.
आता तुमचा आराम करतोय.
<laughs> विहीर आता पुन्हा भरायला लागली आहे. सकाळी थोडीशी पातळी कमी झाली होती, आता परत भरायला लागली विहीर. पाऊस पडतोय ना. शुभम काय करतो?
अभ्यास.
काय म्हणतो, अभ्यास करतो तू? काय रे, वर बघ, वर बघ, अभ्यास करतो तू?
अबे मेरे पास अभी ऊपर देखने का समय नहीं.
समय नहीं है अभी ऊपर देखने के लिए. <laughs> आई काय करते?
भाजी.
गवारी मोडते. अगं स्वस्त बसतच नाही आई. <laughs> बघा कशी गवारी मोडते ती. <laughs> आणि हा काय करतो लबाड, मला अर्ध्या वाटेमध्ये टाकून आला तो, याच्यावर कट्टी आहे माझी. काय उपयोगाचं नाही हा लाड करून.
हे बघ, तू आणलेला पान.
काय म्हणते?
तू आणलेला पाणी पिया.
मग हा काय उपयोगाचा नाही. दुकानावर गेले तर मला एकटीला टाकून आला तो.
आमच्याकडे दिवसातून दोन वेळ दिवाबत्ती असते, सकाळी आणि संध्याकाळी.
चला, अश्विनीचं जेवण चाललंय. अश्विनी भाजी बनवतीये. कसली भाजी अश्विनी?
वालाची.
वालाची भाजी.
वालाची भाजी.
हम्म.
अश्विनी बघा कशी बनवते बा वालाची भाजी. हम्म. वाटण नाही वाटलं अशीच का? तेलामध्ये आधी लसूण टाकली का तू? मी पण अशीच बनवते.
डायरेक्ट हे कांदा आणि टोमॅटो.
कांदा, टोमॅटो तेलात. हे काय आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट थोडीशी. मस्त सुगंध येतोय ग. लाल मसाला, गरम मसाला ना, गरम मसाला. हे का टाकते? हळद, हळद. आता हे कांदा आणि खोबरं भाजलेलं, कांदा आणि खोबरं भाजलं आणि त्याचं वाटण. बटाटी पण टाकते, थोडंसं पाणी ना. वा, ह्याच्या शेंगा असतं तर मस्त झालं असतं ग, शेवग्याच्या.
आता नाही ना.
हम्म. मीठ बस झालं मीठ. हां.
रात्रीचं जेवण भात, डाळ, बिरड्याची भाजी म्हणजेच वालाची भाजी, चपाती आणि पापड.
कुठे आहे?
आता रात्रीचं जेवण करून घेते. अश्विनीने मस्त वालाची भाजी नाही आहे ती, त्याला काय म्हणतात ग आई? अ, अ, काय म्हणतात ग आई?
कडवे वा.
कडवे, कडवे, कडवे वाल, कडवे वालाची भाजी आहे. आणि आत्ताही मस्त जेवण आहे, डाळ आहे, चपाती आहे, पापड, लोणचं आणि कडवेवाल्याची उसळ. उसळ म्हणू, आमटी म्हणू, घट्ट घट्ट काय बनवलेलं आहे. मी ना खाऊन घेते, बघते किती कसं आहे ते. गावचं ते शेवटी गावचं जेवण ना, बघते मी. थोडंसं टेस्ट घ्यायला वेळ लागते ना. <laughs> खाऊन आता कळली टेस्ट, एकदम मस्त झणझणीत आहे हो, झणझणीत. जेवायला या. <laughs> मस्त मस्त.